बुलेटीनमध्ये स्वागत एक महत्त्वाची बातमी वैष्णवी हगवणे प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही आहे अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे मी लग्नाला गेलो पण त्यांनी काही वेडं केलं तर माझा काय संबंध अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे अजित पवार हे एका साखर कारखान्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी सगळ्यात आधी टीका करायची नाही नाहीतर मी सांगायला गेलो की लगेच कुठलं तरी काहीतरी डोकं चढवतात लावतात हे तो सीपीचा नोट आली का माझी यादा हो। यादी काय हळद कुंकू का त्याला बोल कस आले आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का तुम्हा नाही मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वाकडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी दयाला सांगितलं तो असं कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी कास आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पाहला पळून पळून जातोय पळून पळून मी आज पण सांगितलंय तीन टीम तरी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आण म्हणलंय पण ते न्यूजचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध नाही आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला किशोरच्या घरात लग्न प्रेमा कुठे बोलत जावं लागतंय जे पी नाही गेलं तरी माणस रुसते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं का म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मायाचा लाल मी नोटी हो केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक के वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती ठटकर मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल ते चॅनल वाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार ते दोषी असेल तर अजित पवारला फासावर लागतो जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण उगीचच माझी बदनामी मी काही घेणार नाही मीडियाला अधिकार दिलाय मोकळीची कुणाची पण नावं घेताय आणि उद्या मी लग्नाला केलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणला की दादा की चावी मला माझ्या जावेला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाप नाराज होत तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देताय आहे का बळजबरीने घेत आहे खोट नाही सांगत टीव्ही ला म्हणलं बळजबरीने घेतलं तर मग बघतोय कडक अरे एवढं लोक कडक वागतोय तरी देखील माझी बरे करता नाही ना खरं आहे ते सांभाय जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा निधा नाहीये चहाचा पण निधा नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बाहुधळ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अकरा अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम तो तर थी थी। मी काय काहीतरी वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एकावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आलं ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कार्यालय कवले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल